ते नॅचरल आहे ते.
नमस्कार, मी Pralhad Mohite. फेब्रुवारी महिन्यातला हा पहिला शनिवार. आज माघ महिन्यातली विनायक चतुर्थी आहे आणि आज गणेश जयंतीसुद्धा आहे. आणि या मुहूर्तावर आम्ही तीन मित्र मुंबईतून निघून उंब्रज गावी आलो आहे आणि इथून आम्ही आता रामदास स्वामी स्थापित 11 मारुतींची दर्शन सोहळा करणार आहोत. हे आहेत आनंद पाटील.
नमस्कार.
आणि हे आहेत माझे दुसरे मित्र सुरेश तेंडुलकर. आणि आम्हाला ह्या प्रवासामध्ये साथ देतोय आमचा माझा मामे भाऊ प्रकाश यादव. हे एक प्रतितीय शेतकरी आहेत आणि ही त्यांची कार आहे आणि तो त्याच्या कारने आम्हाला या मारुतीचं दर्शन घडवणार आहे. तर चला तर आपण बघूया 11 मारुती. धन्यवाद.
समर्थ रामदास स्वामींनी स्थापन केलेल्या 11 मारुतींची नावे. चाफळामाजिय 2, उंब्रजेसी 1, पारगावीय ते 1 चौथा तो हा, पाचवा मसुरी, शहापुरिया सहावा, जाण तो सातवा शिराळ्यान, सिंगणवाडिया आठवा, मनपाडया नववा, दहावा जाणावा माजगावीय आणि बह्यांत 11वा.
उंब्रज माझ्या आईचं माहेर, जे कृष्णा, तारळी आणि मांड या नदीच्या काठावर वसलेले आहे. उंब्रजपासून आम्ही 11 मारुती दर्शनाला सुरुवात केली. हा उंब्रज येथील पहिला मारुती आम्ही करत आहोत. उंब्रज येथील हा मारुती, याला प्रताप मारुती असं म्हटलं जातं. हा शके 1571, इसवी सन 1649 मध्ये स्थापित केला आहे. ही मूर्ती साधारण 6.25 फूट एवढी आहे आणि त्याचे डोळे चांदीचे आहेत. अतिशय नयनरम्य अशी ही मूर्ती. 11 मारुतींमधला हा उंब्रज स्थित प्रताप मारुती याचं दर्शन घेऊन आम्ही आता पुढच्या मारुतीला निघत आहोत. आपण आता उंब्रजच्या मारुतीचं दर्शन घेऊन माझगावमध्ये जातोय आपण दुसऱ्या मारुतीचं दर्शन घेण्यासाठी. माजगाव उंब्रजच्या पश्चिमेला आहे आणि माजगाव आणि उंब्रज यातील अंतर 8.5 किलोमीटर आहे.
या मारुतीच्या स्थापनेसंदर्भात असे म्हटले जाते की या गावच्या वेशीवर असलेल्या एका दगडाला लोक मारुती समजत. समर्थांच्या हस्ते या मूर्तीची प्रतिष्ठापना व्हावी अशी गावकऱ्यांची इच्छा होती. त्याप्रमाणे समर्थांनी स्वतःच्या हाताने पाषाणावर सुंदर मूर्तिकाम करून मारुतीची मूर्ती घडविली. हा माजगाव येथील मारुती, रामदास स्वामींनी स्थापित केलेला मारुती. शके 1571 साली हा मारुती स्थापित केलेला आहे. माजगावच्या मारुतीचं दर्शन घेऊन आम्ही आता चाफळच्या मारुतीकडे निघालेलो आहोत. हा आता चाफळकडे जातोय रस्ता. उंब्रजपासून पाटण रोडवर उजव्या बाजूला चाफळला जाणारा मार्ग आहे. उंब्रज ते पाटण आणि तोच रस्ता पुढे जाऊन चिपळूणला मिळतो. त्या रस्त्यावर उजव्या बाजूला चाफळला फाटा फुटतो. त्या फाट्यावरून आम्ही आता चाफळकडे जातोय. उंब्रजपासून चाफळचं अंतर साधारण 12 किलोमीटर आहे. माजगाव आणि चाफळ यामधील अंतर मात्र 2.5 किलोमीटर आहे. आपण आता चाफळच्या राम मंदिराकडे आलो आहोत. हे श्री समर्थ स्थापित प्रभू रामचंद्राचे मंदिर आहे. या मंदिराच्या विटा स्वतः श्री समर्थ रामदासांनी रचिल्या आहेत. श्री समर्थांना दैवी संकेताने अंगापूरच्या गावाजवळच्या डोहामध्ये प्रभू रामचंद्राची मूर्ती प्राप्त झाली. रामाच्या मंदिराच्या समोरच हे आहे हात जोडलेल्या दास मारुतीचे सुंदर दगडी मंदिर. चेहऱ्यावर विनम्र भाव, समोर असलेल्या प्रभू श्रीरामाच्या चरणावर विसावलेले नेत्र अशी ही 6 फूट उंचीची मूर्ती. ह्या मारुतीसाठी बांधलेले मंदिर सुमारे 325 वर्षानंतरही चांगल्या स्थितीत आहे. श्रीरामाच्या मूर्तीसमोर विनम्रतेने हात जोडून उभ्या असलेल्या दास मारुतीच्या दर्शनानंतर आम्ही मागच्या बाजूला असलेल्या प्रताप मारुतीच्या दर्शनासाठी जात आहोत. दास मारुतीचे मंदिर श्रीराम मंदिराच्या खालच्या बाजूला आहे, तर या वीर मारुतीचे मंदिर मागच्या बाजूला काहीसे उंच अशा टेकडीवर आहे.
नेटका, सडपातळू आणि उंच अशी ही मूर्ती. पुच्छते मुरडिले माथा, किरीटी कुंडले बरी. पायाखाली दैत्याचे निर्दालन करीत उभा असलेला हा मारुती.
होत न आज्ञा बिनु पैसारे, सब सुख लहे तुम्हारी सरना.
दास मारुती आणि वीर मारुती यांचं दर्शन घेऊन आपण शिंगणवाडीकडे चाललो आहे. शिंगणवाडी इथून 1 किलोमीटरवर आहे.
शिंगणवाडीपासून सुमारे 15 किलोमीटर अंतरावर एका उंच टेकडीवर रामघळ आहे. समर्थांनी रामघळीत बराच काळ आध्यात्मिक चिंतन मनन केले. याच ठिकाणी शिवरायांची तहान भागवण्यासाठी त्यांनी कुबडीने पाषाण उलथवून त्याखालचे पाणी प्रवाहित केले. ही जागा कुबडी तीर्थ म्हणून ओळखली जाते. पावसाळ्यात या परिसराचे निसर्ग सौंदर्य नयन मनोहर असते. याच परिसरात छत्रपती शिवाजी महाराज आणि समर्थ यांची भेट घडली होती अशी आख्यायिका सांगितली जाते. चाफळचा मठ स्थापन होण्यापूर्वी शिंगणवाडी इथला मठ स्थापन झाला होता. समर्थ स्थापित 11 मारुतींमधले सगळ्यात लहान असलेले हे मारुतीचे मंदिर. या मारुतीला चाफळचा तिसरा मारुती असेही म्हटले जाते. या मूर्तीचा एक हात उगारलेल्या म्हणजे चरपट मुद्रेत आहे, तर दुसऱ्या हातात ध्वज आहे. या मारुतीला खडीचा मारुती अथवा चपेट मारुती असे संबोधित केले जाते. समर्थांनी 1650 साली याची स्थापना केली.
शिंगणवाडी येथील खडीच्या मारुतीचं दर्शन घेऊन आम्ही आता 32 शिराळ्याला निघालोय. 32 शिराळा या जागेपासून 64 किलोमीटरवर आहे. पेठनाक्याकडून आम्ही आता 32 शिराळ्या रोडला लागलेलो आहोत. इथून तो 14 किलोमीटर 32 शिराळा आहे. अतिशय सुंदर रोड आहे. या प्रवासातला हा सगळ्यात लांबचा प्रवास. नागपंचमीसाठी प्रसिद्ध असलेल्या 32 शिराळामधील मारुतीचं मंदिर इथे आम्ही आता आलोय.
रामदास स्वामींचे एक शिष्य महादजी देशपांडे यांच्या आग्रहावरून इथे समर्थांनी 1655 साली उत्तराभिमुख वीर मारुतीची स्थापना केली. या वीर मारुतीची मूर्ती 7 फूट उंच आहे.
उंब्रजवरून आपण सुरुवात केली होती आणि आपण नंतर माझगावला गेलो. माझगाववरून चाफळचे 2 मारुती करून सिंगणवाडीला आलो व सिंगणवाडीवरून हा आता 32 शिराळ्याचा मारुती पाहिला. आणि 32 शिराळ्यावरून मग नंतर जुन्या पारगावकडे जाणार आपण. जुन्या पारगाववरून मनपाडळ्याला जाऊन नंतर मग बहेचा बघून शहापूर मसूर झाला की हे जे 11 मारुतीचंही दर्शन आहे ते पूर्ण होणार.
सातवा मारुती आहे तो मनपाडळेचा प्रताप मारुती. 32 शिराळा ते मनपाडळे हे अंतर साधारण 30 किलोमीटर आहे.
आता आम्ही मनपाडळे या गावात प्रवेश करीत आहोत. इथे आम्ही प्रताप मारुतीचं दर्शन घेणार आहोत.
हा मारुती पन्हाळगड आणि ज्योतिबाचा डोंगर यांच्या अगदी नजदीक आहे. पन्हाळगड हे जणू त्याकाळी स्वराज्याचे दक्षिणेतील द्वारच होते. या गडाचे राजकीय महत्त्व खूपच होते. या परिसरात बलोपासना दृढ व्हावी, कणखर मावळे घडावेत यासाठी समर्थांनी या व इतर मारुतींची स्थापना केली. 6 फूट उंची असलेला चरपट मुद्रेत असणारा हा मारुती उत्तरेकडे मुख करून आहे. अत्यंत सुस्थितीत, ऐसपैस आणि प्रसन्न वातावरण असलेले मारुतीचे हे सुंदर मंदिर आहे.
मनपाडळेवरून आम्ही आता पारगावला आलो आहोत.
मनपाडळे ते पारगाव हे अंतर 7 किलोमीटर आहे.
या मारुतीची स्थापना शके 1574 साली झाली. पाषाणात कोरलेली 1.5 फूट उंचीची सर्व मारुतींच्या मूर्त्यांमधील सर्वात छोटी अशी ही मूर्ती. हा मारुती वाममुखी असून तो धावत आहे असा भास होतो. पारगावचा मारुती करून आम्ही आता बहेच्या मारुतीकडे चाललेलो आहोत. बहेचा मारुती हा नववा मारुती आहे. बहेगावच्या मारुतीला आम्ही आलेलो आहोत आणि हे असं छान निसर्ग सौंदर्य आहे इथे. ही कृष्णा नदी, या कृष्णा नदीवर हा बंधारा घातला आहे आणि हा त्याच्यावरचा पूल आणि ह्या बंधाऱ्यावरून चालत त्या मारुतीच्या देवळाकडे जायचं आपल्याला.
वाळवा तालुक्यात कृष्णा नदीच्या रामलिंग बेटावर वसलेले मारुतीचे निसर्गरम्य क्षेत्र म्हणजे बाहे बोरगाव. इथल्या मारुतीचे वैशिष्ट्य म्हणजे तो दोन बाहू पसरून उभा आहे. असे म्हणतात की रावणाचा वध करून श्रीराम लक्ष्मण आणि सीतामाईसह या स्थानी आले असताना दोन्ही बंधू कृष्णा स्नान करून शिवपिंडीची पूजा करताना कृष्णा नदीचे पाणी पुष्कळ वाढले. सीतामाईंना याचा त्रास होऊ नये म्हणून मारुतीने आपले दोन्हीही बाहू विस्तारले आणि नदीचा प्रवाह अडविला. त्यावेळी नदी विभागली आणि मध्ये तयार झाले तेच हे रामलिंग बेट. साहजिकच इथे शिवाचे आणि रामाचेही स्थान आहे.
महादेवाच्या मंदिराच्या मागे मारुतीचं मंदिर आहे.
सन 1652 साली समर्थांनी या मारुतीची स्थापना केली. या मारुतीची उंची 6 फूट असून बाहू पसरलेला मारुती म्हणून याला बाहेचा मारुती असे नाव प्राप्त झाले. 35 किलोमीटरवर असलेल्या शहापूरच्या मारुतीकडे आम्ही निघालोय. 1645 साली स्थापित झालेला हा मारुती.
हा शहापूरचा प्रताप मारुती, हा आमचा 10वा मारुती. ही मूर्ती चुन्याची आहे म्हणून तिला चुन्याचा मारुती असेही म्हणतात. या मारुतीच्या मस्तकी गोंड्याची टोपी आहे. रूप उग्र आहे. आता आम्ही शेवटचा मारुती, मसूरचा 11वा मारुती, त्याच्याकडे आम्ही चाललो आहोत. सूर्योदयाच्या आधी सुरू केलेला हा रामदास स्थापित 11 मारुतींचा दर्शन सोहळा सूर्यास्ताच्या आधी, आता 5 वाजून 20 मिनटं झालेली आहेत आणि सूर्यास्ताच्या आधी आम्ही संपवणार आहोत.
शहापूर ते मसूर हे अंतर 4 किलोमीटर आहे.
मसूर येथील हा मारुती शिरी मुकुट, हात उगारलेला, पुच्छ ते मुरडिले माथा आणि पायी दैत्याचा निर्दालन करीत असलेली 5 फूट उंचीची मूर्ती. भीमरूपी महारुद्रा वज्र हनुमान मारुती, मनारी अंजनी सुता रामदूता प्रभंजना. 16व्या शतकाच्या ज्या कालखंडात हिंदवी स्वराज्याच्या स्थापनेसाठी युगपुरुष शिवाजी महाराजांनी हातात जाणतेपणी शस्त्र धरले, एक एक गाव एक एक मावळा जोडत महाराष्ट्र धर्म वाढविला, त्याच कालखंडात समर्थ गावोगावच्या तरुणांना शक्ती, बुद्धी, युक्तीची उपासना हनुमंताच्या माध्यमातून शिकवित होते.
आवेशे लोटला बळे.
हनुमंताच्या कृपेने बलोपासना दृढ व्हावी, कणखर माणसे घडावीत यासाठी समर्थांनी ठिकठिकाणी मारुतीची स्थापना केली.
काळाग्नी काळ वक्राग्नी एकदा कापुनी बळे, ब्रह्मांडे मुक्ती आवळे दंत पकडी, नेत्राग्नी चालिल्या ज्वाळा पृथ्वी ताटिल्या बळे, उच्चते मुरडिले माता किरीटे फुटले बळी, सुवर्ण कड्डिका सोडली घंटा किंकिणी घागरा, टक्करे पर्वता तैसा
याच 11 मारुतीच्या दर्शनाच्या सोहळ्याची सांगता मसूरच्या या मारुतीच्या दर्शनाने झाली. हा दर्शन सोहळा मनाला व्रतपूर्तीचा आनंद देऊन गेला. तर या 11 मारुतींच्या दर्शन सोहळ्यात आपणही सामील झालात तर कसा वाटला हा दर्शन सोहळा?
चतुरंग पाहता मोठे महाविष्णू परी, कोटीच्या कोटी उड्डाणे झेपावे उत्तरेकडे, मंद्राग्नी सारिका द्रोणू क्रोधे उत्पाटिला बळे, आणिला मी दिल्ली नेला तया मनोरथे, मनासी टाकी.
खाली कमेंट बॉक्समध्ये लिहा. धन्यवाद.